श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण देवघरात कोणत्या मूर्ती ठेवाव्यात आणि कोणत्या मूर्ती ठेवू नयेत, जे मूर्ती ठेवल्यामुळे आपल्या संपूर्ण घरावरती अडचण येईल, संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल, या विषयावर आज माहिती पाहणार आहोत. की आपल्याला बऱ्याचदा माहिती नसतं की देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवायच्या, तर या विषयावर आपण आज सविस्तर बोलणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. बघा, प्रत्येक व्यक्तीच्या घरात एक सुंदर देवघर असतं, पूजा कक्ष असतं किंवा एक छोटेसे मंदिर असते, जिथे लोक काही वेळ बसून देवाची पूजा करतात आणि तिथे आपल्याला बसल्यानंतर खूप समाधान वाटते. एक छान असं मनामध्ये चांगल्या गोष्टी, चांगल्या भावना, पॉझिटिव्हिटी निर्माण होते. परंतु लोकांच्या मनात विविध प्रकारचे प्रश्न उद्भवतात की त्यांनी आपल्या घराच्या मंदिरात कोणत्या वस्तूंची पूजा करावी, कोणत्या देवाची मूर्ती ठेवावी, असे कोणते देव आहे ज्यांची मूर्ती देवघरात ठेवू नये. मैत्रिणींनो, धर्मग्रंथानुसार हिंदू धर्मात 33 कोटी देव आहेत हे आपल्याला माहीत आहे. तर यापैकी किती देवी देवतांना आपण आपल्या घरातील मंदिरात ठेवावे आणि त्यापैकी कोणत्या देवांची पूजा आपण करावी, हे सर्व प्रश्न आपल्या मनात सतत निर्माण होत असतात. अनेक लोक आपल्या घराच्या मंदिरात एकाच देवाच्या अनेक मूर्त्या ठेवतात. काही लोक आपल्या घराच्या मंदिरात देवी देवतांचा समूह ठेवत असतात. हेही तुम्हाला कोणत्या ना कोणत्या घरात पाहिलं असेल. याचा अर्थ असा की जिथे माणूस देवांची पूजा करतो तिथे मूर्ती किंवा चित्रांचे भांडार ठेवतो. मैत्रिणींनो, माझा तुम्हाला प्रश्न आहे की हा योग्य मार्ग आहे का? आपण पूजा का करतो याचे उत्तर आपल्याला मिळेल. मैत्रिणींनो, आपण आपले लक्ष एकाग्र करून देवाची पूजा करण्यासाठी पूजा करतो. आता जर आपण एखाद्या मंदिरात गेलो आणि आपल्यासमोर अनेक चित्रे आणि मूर्ती ठेवल्या तर आपण कोणत्याही देवतेचे ध्यान करू शकू का? आपण स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारा. आपण एक दोन मूर्तींवर काही काळ ध्यान करू शकतो, पण त्याहून जर अधिक मूर्ती असतील कारण असेल तर आपले बघा एवढी इच्छा होत नाही, जास्त आपले तिथे मन लागत नाही. बघा, आपण शिवमंदिरात गेल्यानंतर एकच शिवलिंग असतं. तिथे गेल्यानंतर आपण किती मनोभावे एकाग्रतेने त्या शिवलिंगाची पूजा करतो, आपल्या मनातील इच्छा त्याला मागतो. तिथे असतात का इतके जास्त देव? तर याचे उत्तर आहे नाही. तिथे फक्त एक शिवलिंग असतं. आणि याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या घरात एकाच देवतेची पूजा करावी. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते की शास्त्रामध्ये तुमच्या घराच्या मंदिरात 5 देवता ठेवण्याचा उल्लेख आहे.
घराच्या मंदिरात कोणत्या देवाची मूर्ती ठेवावी? मी आत्ता सांगितल्याप्रमाणे घरात जास्त मूर्ती ठेवू नयेत. तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेला मध्यभागी ठेवू शकता आणि सर्व देवतांना प्रत्येक बाजूला ठेवू शकता, जेणेकरून जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुमचे लक्ष केंद्रित राहते. देवघरात कोणता देव ठेवावा? जर तुम्ही शिवपंथांचा असाल तर तुम्ही भगवान शंकरांना मध्यभागी ठेवून त्यांची पूजा करू शकता. तुम्ही गणपती बंधाचे असाल तर तुम्ही गणेश भगवंताची मध्यभागी ठेवून पूजा करू शकता. जर तुम्ही देवी पंथांच्या असाल तर देवीला मध्यभागी ठेवून ध्यान करावे. मी तुम्हाला सांगेल की त्या सर्व देव त्यांच्या मूर्ती घराच्या मंदिरात ठेवा, ज्यांचे केवळ दर्शन आणि आपल्या जन्मांची पापे नष्ट होतात. क्रमांक 1, भगवान सूर्य. वास्तविक भगवान सूर्याची कोणतीही मूर्ती घरात ठेवली जात नाही. त्यांना आकाशात पाहिल्यानंतरच लोक त्यांची पूजा करतात आणि असे करणे शास्त्रात खूप महत्त्वाचे आहे असे सांगितले गेले आहे. पण तरीही जर तुम्हाला तुमच्या घरात सूर्यदेवताची मूर्ती ठेवायची असेल तर तुम्ही तांब्याच्या सूर्यदेवाची मूर्ती घरात ठेवू शकता. मैत्रिणींनो, शास्त्रानुसार आपण भगवान सूर्याचे प्रत्यक्ष दर्शन घेऊनच पूजा केली पाहिजे, कारण भगवान सूर्याची मूर्ती ठेवून त्यांची पूजा केल्याने इतकं शुभ फळ मिळत नाही, तर त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांची पूजा केल्याने ते साध्य होते. आता दुसऱ्या नंबरला कोणती मूर्ती ठेवायची? भगवान श्री गणेश. मैत्रिणींनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की भगवान गणेशाला भोलेनाथ शंकरांकडून आशीर्वाद मिळाला आहे की सर्व देवदेवतांच्या आधी त्यांची पूजा केली जाईल. बघा, मंदिरात मूर्ती ठेवण्याचा विचार केला तर सर्वात आधी गणपतीचे नाव येते. भक्त हो, जर तुम्हाला घरात मंदिराची स्थापना करायची असेल तर गणेशाची मूर्ती ठेवावी. फक्त लक्षात ठेवा की त्याची मूर्ती बसलेल्या स्थितीत असावी. असे केल्याने तुमच्या घरात सुख शांती नांदेल आणि तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. मैत्रिणींनो, मी अनेक लोकांच्या घरी गणपतीच्या 3 मूर्ती ठेवल्याचे पाहिले आहे. शास्त्रात याला सक्त मनाई आहे. सर्व देवी देवतांची एकच मूर्ती ठेवावी व त्यांची खऱ्या मनाने पूजा करावी. क्रमांक 3, शास्त्रानुसार भगवान विष्णू या पृथ्वीचे निर्माता आहेत. ब्रह्मदेव सहाय्यक आहेत. भगवान शंकर आणि पालनपोषण करणारे भगवान विष्णू आहेत. म्हणूनच आपण नेहमी भगवान विष्णूंची पूजा केली पाहिजे. म्हणून आपण नेहमी भगवान विष्णूंची पूजा केली पाहिजे. म्हणून आपण आपल्या घरी विष्णूंची मूर्ती ठेवली पाहिजे. पिवळे वस्त्र परिधान करून आणि हळद लावून भगवान विष्णूंची पूजा मनोभावे करा. भगवान विष्णूंची उपासना केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. जीवनातील अडचणी जसे की मूल न होणे, आर्थिक तंगी किंवा इतर काही घरगुती समस्या या सर्व दूर होतात. आपण मनापासून भगवान विष्णूची पूजा केली पाहिजे. शास्त्रानुसार भगवान विष्णू अत्यंत दयाळू आहेत. ते सर्वांना आशीर्वाद देत असतात. फक्त भक्तांनी त्यांची मनापासून मनाने पूजा करावी. आता पुढचा नंबर 4 नंबर, भगवान शंकर. भगवान शंकर महादेव देवांचा देव म्हणून ओळखले जाते. या तिन्ही जगाचा स्वामी आहेत असेही म्हणतात. त्यामुळे महादेवाची पूजा करणे हे बंधनकारक आहे. म्हणूनच आपण आपल्या घरातील देवळात शंकरांची मूर्ती नक्की ठेवली पाहिजे आणि त्यांची मनापासून भक्ती पूजा केली पाहिजे. भोलेनाथाची एकच मूर्ती ठेवा, एकापेक्षा जास्त मूर्ती गृहमंदिरात ठेवून पूजा करू नये, कारण भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते, सर्व समस्या संपतात. आता पुढचा शेवटचा नंबर 5 नंबर, आई पार्वती. पार्वती मातेला गौरी असेही म्हणतात. शास्त्रानुसार माता पार्वतीला मातृशक्ती, प्रेम, सौंदर्य, विवाह आणि संततीची देवी म्हटले जाते. त्यामुळे प्रत्येक घरात तिची पूजा केली पाहिजे. पार्वती ही भगवान विष्णूंची बहीण आणि शिवशक्तीचा अवतार मानले जाते. आता पार्वती हे देवीचे रूप आहे, म्हणूनच आपण तिची मूर्ती आपल्या घरातील मंदिरात ठेवली पाहिजे. देवी पार्वतीची उपासना केल्याने तुमच्या जोडीदाराचे आयुर्मान वाढते, घरात सुखसमृद्धी येते, मूल जन्माला येते आणि वैवाहिक जीवन सुखी होते. व सांगितलेल्या देवी देवतांच्या मूर्ती आपण आपल्या घरातच ठेवल्या पाहिजेत. अनेकांच्या मनात प्रश्न असतील, देवी देवतांची चित्रे आणि दिनदर्शिकेबाबत आपण आपल्या घरात देवी देवतांची चित्रे लावावीत का? भक्त हो, शास्त्रांमध्ये मूर्तीबाबत अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. मी आधी सांगितल्याप्रमाणे पंचदेव उपासना किंवा प्राणप्रतिष्ठा व शास्त्र छायाचित्रांबाबत कोणतेही बंधन घालत नाही. आपण आपल्या घरात अनेक प्रकारची चित्रे लावू शकतो, जसे की श्रीकृष्णाचे बालपणीचे चित्र. भगवान श्रीकृष्णाचे बालपणीचे चित्र आपल्या घरात लावल्याने आणि त्यांचे दर्शन केल्याने आपल्या घरात सुख आणि शांती समृद्धी येते. श्री राधाकृष्णाचे रूप आपण आपल्या घरात राधाकृष्णाच्या जोडप्याचे चित्र लावले पाहिजे, जे तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता. राम दरबाराचे चित्र. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि आपुलकीची कमतरता दिसायची असेल तर तुमच्या घरात ड्रॉइंग रूममध्ये राम दरबाराचे चित्र अवश्य लावा. तर राम आणि सीता बसलेले आहेत आणि त्यांच्याभोवती त्यांचे सर्व भाऊ हनुमान हात जोडून त्यांच्याकडे उभे आहेत. पुढचे गणपतीचे चित्र. तुम्ही तुमच्या घरी गणपतीचे चित्रही लावू शकता. फक्त लक्षात ठेवा, गणपतीच्या चित्रात मोदक आणि उंदीर असणे आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या घरी गणपतीचे चित्र लावत असाल तर ते बसलेल्या स्थितीत असावे आणि जर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी त्यांचे चित्र लावत असाल तर ते उभ्या स्थितीत असावे, हे लक्षात ठेवा. पाचवे, माता लक्ष्मीचे चित्र. आपण आपल्या घरात माता लक्ष्मी ठेवली पाहिजे. लक्ष्मीचे चित्र लावावे जेणेकरून आपल्या घरात कधीही पैशाची समस्या उद्भवणार नाही. तसेच घरात कोणत्याच मूर्ती ठेवू नयेत. नटराजांची शंकराची मूर्ती. नटराज म्हणजे भगवान शंकर. जेव्हा ते प्रचंड संताप केलेले असायचे तेव्हाच ते तांडव नृत्य करायचे. त्यामुळे तांडव करणाऱ्या शंकराची मूर्ती किंवा चित्र घरात ठेवणे फारसे शुभ मानले जात नाही. घरामध्ये असे चित्र लावणे किंवा मूर्ती ठेवणे, त्यांची पूजा केल्याने घरात सतत भांडणे होतात.
कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होऊ शकतात. मनाला शांतता लाभत नाही. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या घरी नटराजांची शंकराची मूर्ती ठेवली असेल तर ती तात्काळ तिथून काढून मंदिरात दान करा. माता महाकाली. माता महाकालीचे रूप हे देवींचे विध्वंसक रूप आहे. या रूपात माता कालीने अनेक रक्षकांचा वध केला होता. माता दुर्गेने केवळ राक्षसांना मारण्यासाठी महाकालीचे रूप धारण केले होते. माता कालीचा खूप अपार आहे. त्यांचा रागही सहजासहजी शांत करता येत नाही. आपल्या धर्मग्रंथामध्ये वर्णन केलेल्या एका कथेनुसार जेव्हा माता दुर्गाने महाकालीचे रूप धारण केले आणि तिला राक्षसांचा वध करण्यासाठी पाठवले तेव्हा महाकाली राक्षसांवर इतकी क्रोधित झाली की तिला संपूर्ण पृथ्वीवरील पृथ्वीवर सर्वच नायनाट करायचा होता. हे पाहून सर्व देवदेवता चिंताग्रस्त झाले आणि मग भगवान शंकर महाकालीच्या समोर जाऊन झोपले गेले आणि मग अत्यंत क्रोधाने माता काली त्या असुरांचा वध करण्यास निघाली. आपले पाय भगवान शंकरावर पडले हे तिला दिसले नाही, पण जेव्हा त्यांचे लक्ष गेले तेव्हा त्यांचा राग शांत झाला, कारण त्यांनी मोठी चूक केली होती. तिने पतीवर पाऊल ठेवले. भक्त हो, या कथेवरून आपण हे जाणून घेऊ शकतो की देवी काली माता ती खूप रागवली होती. म्हणूनच शास्त्र सांगते की देवी कालीचे क्रोधित चित्र घरात ठेवणे, घरात माता कालीचे चित्र लावले तर घरातील लोकांचा राग वाढतो. भक्त हो, कोणत्याही देवी देवतांच्या मूर्ती आपण आपल्या घरात रागाच्या मुद्रेत ठेवू नये. घरात देवी देवतांची मूर्ती रागवलेल्या मुद्रेत असतील तर प्रत्येक गोष्टींवर राग येतो, भांडणे होतात. तसेच शनिदेव हे परमात्मा विश्वाचे ब्रह्मांडाचे सर्वोच्च न्यायाधीश मानले जातात, परंतु त्यांच्या पत्नीने दिलेल्या शापामुळे त्यांची दृष्टी शापित झाली आहे. शनिदेवाच्या पत्नीने शनिदेवाला शाप दिला होता की त्यांची नजर ज्याच्यावर पडेल त्यांचा नाश होईल. शनिदेवाला घरात ठेवल्याने त्यांची नजर आपल्या घरातील सर्व सदस्यांवर पडते, जे शुभ चिन्ह नाही. असे केल्याने तुमचे आर्थिक नुकसान खूप होऊ शकते, ज्यामुळे शनिदेवाची मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या घरात शनिदेवाची मूर्ती ठेवली असेल तर ताबडतोब ती कोणत्याही मंदिरात दान करा. भैरवनाथ. भैरवनाथ हा भोलेनाथाचा अवतार आहे आणि भैरवनाथ हा तंत्रमंत्राचा सर्व क्रियांचा स्वामी आहे असे म्हटले जाते. भैरवनाथाची पूजा करणे प्रत्येक व्यक्तीच्या आवाक्यात नाही, कारण भैरवनाथाची पूजा तंत्रमंत्र आणि त्यागाच्या माध्यमातून केली जाते. त्यांची योग्य ती पूजा फक्त तांत्रिक लोकच करू शकतात. ज्यांना तंत्रमंत्राचे ज्ञान नाही ते आपण सर्वजण भैरवनाथाची पूजा करू शकत नाही. त्यामुळे भैरवनाथाची मूर्ती पूजेसाठी घरात अजिबात ठेवू नये. भैरवनाथाची मूर्ती तुमच्या घरी ठेवल्यास तुम्ही आजच कुठल्या तरी मंदिरात जाऊन दान करा. देवी लक्ष्मी उभ्या स्थितीत असणे. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की देवी लक्ष्मीचा आपल्या घरात वास असावा.
परंतु जर तुमच्या घरातील पूजा स्थानिक देवी लक्ष्मी उभ्या स्थितीत असेल तर हे धनवासाचे चांगले लक्षण नाही. तुमच्या घरात तुमच्या हातात पैसा मिळणार नाही. आपण हे कुठेतरी खर्च कराल, काहीतरी प्रॉब्लेम येईल. त्यामुळे लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो नेहमी बसलेल्या स्थितीतच ठेवला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात धनसंपत्ती अखंड राहील. तुमच्या घरात लक्ष्मीची उभी मूर्ती असेल तर तुम्ही ती मूर्ती तुमच्या तिजोरीत ठेवू शकता किंवा जवळच्या मंदिरात दान करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? देवघरामध्ये कोणते देव ठेवायचे, कोणते नाही ठेवायचे याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितली. जर याप्रमाणे तुम्ही जर अनुकरण केले तर तुमच्या आयुष्यामध्ये निश्चितच बदल घडेल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.